असू दे, हे होऊ द्या काय म्हणते. नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज 1 जून 2025 सर्वात महत्त्वाचा दिवस. या दिवशीपर्यंत आपल्या सर्वांना NEET ug 2024ची परीक्षा 5 मे रोजी झाली होती आणि दरम्यान 30 मे रोजी आपल्याला आन्सर की आणि OMR sheet आणि रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आपल्याला आलेले होते. यावर्षी 4 मे रोजी परीक्षा झाली. त्या अनुषंगानं आपण सर्वजण अंदाज बांधत होतो की यावर्षी कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, त्यामुळे 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आपल्याला OMR sheet उपलब्ध होईल किंवा जी NTAची ऑफिशियल आन्सर की आहे ती सुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकेल, अशा प्रकारचा अंदाज बांधला जाऊ शकतो. पण आज 1 तारीख आहे. रोज टाइम्स नाव या नावाच्या दैनिकावरती आज OMR sheet किंबहुना आन्सर की ऑफिशियल डिक्लेअर होऊ शकते अशा प्रकारचं बोललं जात आहे. परंतु 5 मे रोजी मध्य प्रदेशने हायकोर्टने जे आपल्याला हिअरिंग ठेवलेलं आहे त्या हिअरिंगच्या नंतरच कदाचित येऊ शकते, किंबहुना कदाचित NTA आज किंवा उद्या सुद्धा देऊ शकते. परंतु 2-5 दिवसाचा विषय राहील. परंतु सर्वात महत्त्वाचा आज जो विषय घेऊन येतोय तुमच्या सर्वांच्या समोर, महाराष्ट्र राज्यामध्ये ऑफिशियल जो काही डाटा आपल्यासमोर आलेला आहे, रोज जवळपास 500 ते 1000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी फोन करून आपल्यासमोर जो काही स्कोअर एक्सपेक्टेड येतो आहे याच्यावरती जो डाटा आपल्यासमोर आलेला आहे त्यानुसार आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ किती असू शकतो त्या संदर्भात आज महत्त्वाची चर्चा करणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 11,846 गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड मिळून इंटेक असणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य की ज्या राज्यामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये 2 नंबरचे सीट्स आहेत. अगदी कर्नाटक राज्याच्या नंतर 2 नंबर संख्या असणारं सीट असणारं महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS हे आहे. MBBS साठी महाराष्ट्र राज्य हे 2 नंबरचं क्रमांकाचं राज्य आहे. यामध्ये आपल्याला एकंदरीत 43 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. त्यामध्ये एक कॉलेज आहे त्याला MGIMS म्हणतो, Mahatma Gandhi Institute of Medical Sciences, Sevagram Wardha या ठिकाणी असणारे हे कॉलेज आहे. ते ट्रस्ट थ्रू चाललं जातं, परंतु यातले 50% सीट्स हे ऑल इंडिया कोट्याकडे जातात आणि 50% सीट्स आपल्या 85, 50% सीट्स हे आपल्या महाराष्ट्र स्टेट लेवलवरती भरले जात असतात. एकंदरीत संपूर्ण 6025 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. यावर्षी नवीन एक कॉलेज 100 सीट्सने अहिल्यानगर या ठिकाणी GMC झालेले, त्यामुळे ते 100 सीट्स पकडले तर 6125 असे एकंदरीत आपल्यासमोर जर पाहायला गेले तर 5200 एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये तेच सीट्स जर आपल्याला पाहायला गेले तर 918 एवढे सीट्स 15% आपल्याला जाणार आहेत. काही विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामधून सुद्धा महाराष्ट्रातले जाऊ शकतात. प्रायव्हेट एकूण 38 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटी 14 आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजेस आपल्याकडे 24 आहेत. त्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये Vedanta College of Institute of Medical Sciences, Palghar या ठिकाणी आपल्याला संपूर्ण फीस भरावी लागत असते. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजमध्ये MBBSच्या सीटची संख्या ही 5821 एवढी असून एकंदरीत 80 कॉलेजमधून जवळपास 11,846 एवढे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. वास्तविक या सर्वांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला ऑल इंडिया कोट्यामध्ये महाराष्ट्र राज्यामधील किंबहुना महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ किती लागू शकतो, क्वालिफाईंग क्रायटेरिया किती लागू शकतो, या संदर्भात सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी साशंकता आहे त्या संदर्भातलं उत्तर आज देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक या सर्वांचा विचार ज्यावेळेस करायला लागतो त्यावेळेस NEET UG 2024 मध्ये 200 प्रश्न आणि 200 मिनिट एवढे वेळ असल्यामुळे त्या ठिकाणी जवळपास 68 एवढ्या विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क पडलेले होते. परंतु यावर्षी मात्र तो तसा प्रश्न उपस्थित झालेला नाही. आजपर्यंत जे काही कोचिंग क्लासेस आपला दावा करत होते त्यामधले सर्वात हायेस्ट कोचिंग क्लासेसचा दावा हा दरम्यान <clears throat> 681 पर्यंत हायेस्ट किंवा नंबर 1 ऑल इंडिया रँक येऊ शकतो असा आमचा सर्वसाधारण अंदाज आहे. वास्तविक 681 वरती जवळपास 1000 किंवा 2000च्या वरती विद्यार्थ्यांची संख्या होती, ती संख्या मात्र यावर्षी घटत 1 वरती आलेली आहे. त्यामुळं जो काही ऑल इंडिया कोट्याचा जो कट ऑफ आहे, बऱ्याच वेळा परीक्षा देऊन आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये दुःखाचं वातावरण जरी पसरलेलं असलं तरी तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट सांगत आहे की नीटच्या रिझल्टच्या दिवशी तुमचा जो ऑल इंडिया रँक येणार आहे त्यावेळेस तुम्ही 100% आनंदी सर्वजण होणार आहेत, यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. कारण ऍडमिशन जे आहे ते कुठल्याही मार्क्सच्या आधारावरती होत नाही, तर तुमचा ऑल इंडिया रँक किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचा क्रमांक कितवा आहे याच्यावरती ऍडमिशन होत असतं आणि ते तुम्हाला खूप छान येणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण कट ऑफवरती डिस्कशन करण्याच्या अगोदर आपल्या सर्वांना नीटच्या परीक्षेमध्ये येणाऱ्या रिझल्टमध्ये हार्दिक शुभेच्छा देऊन हा महत्त्वाच्या विषयाला आपण चालू करूया. नीट 2024 मध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये 652 एवढ्या मार्क्सला शेवटचं ऑल इंडिया कोट्यामध्ये 15% ॲडमिशन MBBSचं 15%च्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये मिळालेलं होतं. तो यावर्षी कट ऑफ जवळपास 130 ते मार्कांनी कमी होऊन 510 एवढ्या मार्क्सला ऑल इंडिया कोट्यामधून OBC, EWS आणि ओपन या कॅटेगरीमध्ये 2 ते 3 मार्काचा डिफरन्स राहणार आहे आणि 510च्या आसपास कट ऑफ राहणार आहे. त्याचबरोबर SC आणि ST कॅटेगरीमध्ये रँक जर पाहायला गेलं तर या संदर्भामध्ये आपल्याला 1 लाख जवळपास 1,30,000च्या आसपास ऑल इंडिया रँकमध्ये SC कॅटेगरीला मिळणार आहे. कदाचित 1,20,000वरती सुद्धा तो येऊ शकतो. ST कॅटेगरीसाठी मात्र 1,40,000पासून ते 1,60,000पर्यंतचा कट ऑफ ऑल इंडिया कोट्याच्या 15% MBBS गव्हर्नमेंटचा राहू शकतो. महाराष्ट्र राज्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजचा विचार करायला गेलं तर त्यापेक्षा 20 ते 30 मार्कांना कट ऑफ डाऊन असतो. म्हणजे 480 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेडिक्शन जे आहे, त्या विद्यार्थ्यांना मात्र 100% लक्षात ठेवायचं आहे की शेवटचं महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंटचं कॉलेज आपल्याला SEBC, EWS आणि OBC आणि ओपन आणि NTD या कॅटेगरीसाठी जे हायर मेरिट असतं, अशा विद्यार्थ्यांसाठी लागू शकतं. इतर कॅटेगरीमध्ये VJ आणि NTC या कॅटेगरीसाठी 10 मार्काचा डिफरन्स ठेवा आणि त्यानंतर NTB साठी आणखी एक 30 मार्काचा, म्हणजे जवळपास 550 मार्काचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ असू शकतो. SC कॅटेगरीसाठी फक्त 50,000पेक्षा जास्त आपण कसल्याही प्रकारची डिपॉझिट घेऊ शकणार नाही. हा एक नियम यावर्षी पारित झाला होता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याला नॉन क्रिमिलेअर मिळणार आहे, असा एक महत्वाचे GR 2024 मध्ये निघाले होते. ते तसेच कंटिन्यू होत आहेत. त्यामुळे जो डिफरन्स आहे ते 5 628 किंवा 29 जो कट ऑफ होता आणि प्रायव्हेट कॉलेजचा मात्र जवळपास 597, म्हणजे फक्त 30 मार्काचा डिफरन्स राहिलेला आहे. वास्तविक तो 50 मार्काचा डिफरन्स व्हायला पाहिजे होता, परंतु Neet ug 2024 मध्ये तो 30 मार्कावरती आलेला आहे. तोच आपण इकडे जर कंडक्ट करायला गेलो तर 510चा कट ऑफ हा 480चा कट ऑफ हा 450 पर्यंत येऊ शकतो प्रायव्हेट कॉलेजचा, SEBC, EWS आणि ओपन कॅटेगरीमधील. त्याचबरोबर जर इतर कॅटेगरीचा आपण विचार करायला गेलो तर 10 मार्कांनी NTC आणि NTDचा कट ऑफ, NTDचा कट ऑफ सेमच राहील 500 450. NTCचा कट ऑफ 5 ते 7 मार्कांना कमी राहील, म्हणजे 443 पर्यंत येऊ शकतो सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा. SC कॅटेगरीचा आपण 390 किंवा 380 पर्यंत सुद्धा कट ऑफ येऊ शकणार आहे. ST कॅटेगरीसाठी मात्र 300 पेक्षा खाली मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट, प्रायव्हेटचं, सेमी गव्हर्नमेंटचं की ज्या ठिकाणी कसल्याही प्रकारची फीज असत नाही, SC आणि ST कॅटेगरीला उत्पन्नाची मर्यादा नाही, आपल्या सर्वांना ऍडमिशन मिळू शकणार आहे. NT 1 या कॅटेगरीसाठी मात्र 410 पर्यंत कट ऑफ असू शकणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा टॉपिक आपल्यासमोर आणतो की डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3 या कॅटेगरीचा रिस्पेक्टिव्हली दरम्यान 430 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो, 35च्या रेंजमध्ये येऊ शकणार आहे. आपल्याला सर्वांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण या कट ऑफ ऐकल्यानंतर 100% होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना इतर सर्व कॅटेगरी सोडून जर असतील, 400पेक्षा कमी असतील, तर असे विद्यार्थी रिपीटला जाऊ शकतात. पुढल्या वर्षीचा पेपर एवढा टफ असणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. पाठीमागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नीट UGचा 2025चा पेपर हा टफ असणार आहे, कारण Neet ug 2024चा पेपर हा इझी लेवलमध्ये होता.
जरी पेपर कितीही टफ असला तरी विद्यार्थ्यांचा इंटेक कॅपॅसिटी महाराष्ट्र राज्यात आणि भारत देशामध्ये वाढतच आहे. त्यामुळे कट ऑफचा हा जो परिणाम आहे तो खालीच येणार आहे. मित्रांनो, जवळपास 130 मार्काने हा कट ऑफ 100% कमी होणार आहे. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलो आहे. आपले एक कट ऑफ बुक आहे की ज्याला आपण CAREER MAKING GUIDANCE मध्ये जे ॲडमिशन प्रोसेस गायडन्ससाठी ऑल इंडिया लेवलपासून ते भारत देशामध्ये असणाऱ्या सर्व आणि महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ प्रत्येक राऊंड वाईज आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आम्ही दिलेल्या बुक्स पुस्तकामध्ये तुम्हाला कदाचित दुःखदायक दिसत असेल, कारण गेल्या वर्षीचा पेपर हा थोडासा इझी लेवलला असल्यामुळे त्या प्रत्येक मार्क्समध्ये BMS असू दे, BHMS असू दे, BDS असू दे, MBBS असू दे, ती 130 मार्क वजा करून तुम्हाला जे मार्क्स आलेले आहेत ते कॉलेज तुम्हाला 100% मिळणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET UG 2025च्या रिझल्टच्या निमित्तानं आपल्या सर्व आयुष्यातली मोठी मोठी शिखरे तुम्ही पादाक्रांत करावे आणि आयुष्यात यशस्वी व्हाल अशीच आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.